काय सांगाल सर, तपासामध्ये काय काय गोष्टी झाल्या, कसं आहे?
MIDC Waluj police स्टेशनला जो दरोडा दाखल आहे गुन्हा, तर त्या गुन्ह्यामध्ये बाळासाहेब इंगोले हा ज्यांना टीप दिली होती, तर त्यानं ज्या व्यक्तींना टीप दिली होती, तर त्या इतर जे आपण पूर्वी आरोपी अटक केले होते, तर त्यांचा प्लॅन असा होता सुरुवातीला की एक महाराज पाहायचा आणि त्या महाराजाच्या मदतीनं जादूच्या साह्यानं ते लड्डा यांच्या घरामध्ये ठेवलेले पैसे जादूनं बाहेर काढायचे, असा त्यांचा प्लॅन होता. परंतु नंतर महेश गोराडेनं ज्यावेळेस देविदास शिंदेला ही माहिती दिली की त्यांच्या घरी पैसे आहेत, सोनं आहे, त्यावेळेस देविदास शिंदे यानं योगेश हसबे या आरोपीच्या मदतीनं, म्हणजे त्याला त्यानं ते इन्फॉर्मेशन दिली आणि योगेशच्या टीम त्या ऑलरेडी हॉटेलवरती मुक्काम करून होती, दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये होती, तर त्या टीमच्या मदतीनं योगेशनं दरोडा टाकला डायरेक्ट.
यामध्ये किती आरोपी ज्या अटक केलेले आणि काय काय सापडलेले आहे?
आतापर्यंत जवळपास 17 आरोपी अटक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चांदी सर्व रिकव्हर केलेली आहे. 574 ग्रॅम सोनं जप्त केलेलं आहे आणि उर्वरित सर्व सोनं आम्ही 100% रिकव्हर करू.
आणखी काही आरोपी निष्क्रिय होण्याचे आहे काय?
तपास आमचा सुरू आहे आणखीन.